चेक. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत Borivali या इथे मार्केटमध्ये, कारण का आज आहे संडे आणि संडे हा एकच दिवस मिळतो आपल्याला. तर म्हटलं आज आपण थोडंसं जाऊन शॉपिंग, म्हणजे जे आठवडा आठवडाभरचे जे काही सामान आहे ते आपल्याला घ्यायला जायला पाहिजे. कारण जसा गावाकडे आठवडी बाजार असतो तसा हा आपला मुंबईचा आठवडी बाजार आहे. आणि आम्ही आलेलो आहे Borivali स्टेशनला. संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. पाऊस आहे रिमझिम रिमझिम, पण बऱ्यापैकी पाऊस पडतो पण आहे. तर इकडे आल्या आल्या पहिलं आम्ही फुलं घेतली. फुलं एवढी स्वस्त आहेत ना इकडे, म्हणजे वीस रुपयाला दहा असे मिळतात, म्हणजे फार स्वस्त फुलं आहेत. आणि इकडे हे माझ्या लेफ्ट साईडला सुरभी म्हणून आहे. इकडे कधी आलात स्टेशनला तर इकडची लस्सी कधीच मिस करू नका, जबरदस्त लस्सी असते. कधी येऊन एकदा ट्राय करा. लेफ्ट साईडला इकडे पोलीस स्टेशन आणि गल्लीमध्ये कोर्ट आहे. तर आता पुढे आपण चालत चाललेलो आहे मार्केटच्या दिशेने. आज बघूया मार्केटमध्ये आपल्याला काय काय मिळतंय, काय काय भाजी आहे. बेसिकली आम्हाला चाललो आहे आम्ही malvani masala घ्यायला. आणि इकडनं ना दोन स्टॉप जे आहेत ना हे इकडे, इकडनं चारकोप आणि गोराईसाठी बसेस सुटतात बी एस टीच्या. तर कधी आलात तर इकडनं तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. आणि लेफ्ट साईडला इकडनं ना पूर्ण असं फुलं विकणाऱ्यांच्या इकडनं सगळे शॉप चालू होतात आणि स्वस्त असतात फुलं, म्हणजे वाटे असतात वीस रुपयाला वगैरे. तर कधी आलात तर या इकडे. आणि इकडनं हा असा तुमचा फुल मार्केट चालू होतो. आणि ही जी गल्ली आहे आपल्याला या गल्लीतून आतमध्ये जायचं आहे मार्केटमध्ये, कारण आपल्याला आज घ्यायचं आहे malvani masala. वडिलांनी सांगितले ते एक स्टॉ शॉप, तर त्या शॉपवर आपल्याला जायचं आहे. तर इकडनं चालताना ना जरा म्हणजे सांभाळून चाला, कारण का खाली भाजी वगैरे पडलेली असते, त्यामुळे थोडंसं ना स्लिपरी झालेलं आहे सगळं. आणि पावसाळ्यात ते होतंच है ना. तर इकडे आलात तर कधी म्हणजे बघा ते जरा म्हणजे पाय वगैरे व्यवस्थित लावा, कारण तिथे थोडं घसरण्याची शक्यता जास्त असते. आज तसं मार्केट काय एवढं काय जास्त लावलेला नाही वाटतं, नाहीतर एवढी जागा नसते कधी. सगळं उचललेलं आहे मला इकडनं दिसतंय. आपल्याला जायचं आहे, हा जो पुढचा गेट आहे इकडनं आतमध्ये जायचं आहे आणि तिथून आतमध्ये त्या शॉपवरती जायचं. तर हा आम्ही आतमध्ये आलो ना, तर इकडे पूर्ण हे तुमचं फुल मार्केट आहे. आणि आम्ही इकडनं आता लेफ्ट साईडला जाणार, कारण का ते दुकान जे आहे मसाल्याचं ते लेफ्ट साईडला आहे. लेफ्ट साईडला इकडनं राईट घेऊन परत एक गल्ली आहे Borivali स्टेशनची, तर तिकडे हे दुकान आहे आणि आम्ही आता तिकडेच चाललेलो आहे. पुढे अपर्णा आणि बाय चालते आपली.
हे सगळ्यात शेवटचं दुकान आहे, त्याच्यामुळे ते थोडं आम्हाला भे मिळायला थोडं उशीर लागला. आणि हे एक दुकान आहे, ठीक आहे, पण आम्हाला हे नको होतं, आम्हाला पाहिजे होतं ज्यांच्या म्हणजे शेवटचं दुकान, तर ते हे शेवटचं दुकान हे वालं आहे. तर यांच्याकडे ना malvani masala एकदम म्हणजे ना असं बनवून मिळतो, म्हणजे तुम्ही जर का सांगाल तसं तुम्ही तुम्हाला ते त्या हिशोबाने मसाला बनवून देतात. किंवा तिखट पाहिजे किंवा कमी तिखट पाहिजे किंवा त्याच्यात हिंग नको वगैरे, हे सगळे असे लावलेले आहेत. ते कधी इकडे आलात तर नक्की व्हिजिट करा. आणि चारशे रुपये किलोपासून मसाला चालू होतो मालवणी, त्याच्यात तिखट मीठ वगैरे किती काय कसं पाहिजे ते सगळं तुम्हाला इकडे ते हे जे भाऊ आहेत ते तुम्हाला पूर्ण व्यवस्थितपणे बनवून देतील. तुम्ही जसं सांगाल तसं ते बनवून देतात. काहीही म्हणजे असं, कारण आम्ही घरी आता जवळजवळ दोन महिने झाले हा मसाला वापरतो वडील वडिलांच्या इकडे, तर फार छान आहे मसाला, तुम्ही पण कधी ट्राय करा. आणि इकडे मसाल्याचे सर्व पदार्थ मिळत आहेत, म्हणजे लोणचं, त्यानंतर जे आपले घरगुती काय म्हणतात त्याला मिरच्या वगैरे पाहिजे त्या पण मिळतात. आणि पुढे येऊन मग आम्ही ना ही अगरबत्ती घेतली, त्याच्याच पुढच्या शॉपमध्ये आहे. तर ही जी अगरबत्ती आहे ही नव्वद रुपयाची घेतली आम्ही, एकशे वीसची पण होती आणि नव्वदची पण होती. तर बाहेर आलो बाहेर आलो तर थोडासा पाऊस चालू होता, तर मग जास्त काय मला एक्सप्लोअर करता नाही आलं. इकडनं आम्ही चालत चालत पुढे मग जिकडे आपली स्कूटी पार्क केलेली होती, पार्किंग भेटते इकडे, ते पण कधी पण तुम्ही लक्षात ठेवा. इकडनं जर का बाहेरून आलात म्हणजे कांदिवली मलाड साईडने आलात तर तुम्हाला ना इंद्रप्रस्थ शॉप आहे ना त्याच्या एक्झॅक्ट समोर तुम्हाला पार्किंग एक भेटेल. त्याच्यानंतर इकडनं जर का तुम्ही गोराई रोडने आलात तर गोराई रोडने आलात ना तर तुम्हाला एक आहे ना जो मेन आपला जो टर्निंग आहे शेवटचा, तिकडनं एक नो एंट्रीची एंट्री आहे, तर त्या गल्लीमध्ये ना लेफ्ट साईडला तिकडे पार्किंग आहे. टू व्हीलरची तर मिळतेच मिळते, फोर व्हीलरची काय मला एवढं काय अंदाज नाही, कारण आपली काय फोर व्हीलर आहे नाही. आणि इकडे राईट साईडला इकडे एक पार्किंग आहे, हे बघा इथे, तर इकडे तुम्हाला म्हणजे भाजी मार्केटमध्ये इथलं मला ते मी नक्की सांगता येत नाही मला इकडे आहे की नाही, पण मला असं वाटलं की तिकडे असं असावी पार्किंग. तर तर इकडे बघा, इकडे ना एक जबरदस्त असं एक गणित आपल्याला मिळालेलं आहे, कारण का इकडे हे जे फळ आहे हे तुम्हाला केळं दिसतंय, बरोबर आहे, तर ह्याच्यातनं जुडवा केळी आहेत. <laughs> आणि याची किंमत, हे जी एक टोकरी आहे ना ही वीस रुपयाला आहे, एवढी स्वस्त इकडे मिळते. म्हणून कधी आला तिकडे तर नक्की या Borivaliला. Borivaliला फळं आणि भाज्या फार स्वस्त मिळतात, फक्त तुम्हाला भाव करता यायला पाहिजे आणि ते देतात. म्हणजे जर का तुम्ही संध्याकाळी वगैरे आलात तर एवढा काय तिकडे भाव वगैरे होत नाही नंतर. आणि नंतर जो हा पाऊस लागला जोरदार, आणि तिकडे आपली ती स्कूटी उभी आहे. <laughs> आम्ही लगेच आडेशाला आलो आणि जवळजवळ दहा मिनटं हा पाऊस असा जबरदस्त चालू होता आणि फार बरं वाटलं, एन्जॉय केला. आणि त्यानंतर पाऊस थोडा कमी झाल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. आणि हा मी आता वाजलेच रात्रीचे मला वाटतं साडे दहा सव्वा दहा झा- झालेले होते. तर चला.